येण्यापूर्वी ही चूक करू नका, अन्यथा तुम्हाला हप्ता येणार नाही. काय सर्व काय माहिती पाहण्याआधी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला जरूर दाबा. चला तर व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, नमो शेतकरी योजना ही राज्य सरकारकडून राबवली जाते आणि ही योजनेचा जो हप्ता आहे तो हप्ता लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि एक चूक तुम्ही करू नका, ती कोणती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ महत्त्वपूर्ण होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओ सुरू करू मित्रांनो. मित्रांनो पहा, नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो हप्ता येण्यापूर्वी आपण जो आपल्या काही बाबी आपण लक्षात ठेवायला पाहिजे की आपल्या आधारला कोणती बँक लिंक आहे, तसेच तुम्ही जर केवायसी केली नसेल तर केवायसी करून सुद्धा घेणं फार महत्त्वाचं आहे, अन्यथा आपल्याला ती एक चूक आ, आ, तुमचा हप्ता जो आहे तो हप्ता येऊ देणार नाही, कारण केवायसी करणे हे आता अनिवार्य केलेलं आहे, त्यामुळे ई केवायसी करणं आता गरजेचं आहे. पहा, नमो शेतकरी योजना अशा खात्यांसाठी आधार जोडणी आता अनिवार्य करण्यात आलेला आहे. पहा, मी पहिल्यांदा म्हटल्याप्रमाणे अशा खात्यांसाठी आधार कार्ड जोडणे अनिवार्य केलेले आहे आणि नमो शेतकरी योजनेचे जो जेवढे हप्ते आहेत तो डी बी टी मार्फत येत आहेत आणि जर आपल्या खात्यालाच आधार लिंक नसेल तर तुम्हाला या चुकीच्यामुळं तुमचा जो हप्ता आहे तो येणार नाही. या योजनेचे निकष केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेसारखेच असतील. ही योजना राबविताना मार्गदर्शक तत्त्वे काय असावीत याबाबत कृषी आयुक्त सुनील चव्हाण यांच्याकडून सूचना मागवण्यात आलेल्या होत्या. ही योजना केंद्र सरकारच्या योजनेचे वितरित स्वरूप असल्याने राज्याच्या योजनेलाही हाच निकष लागू असेल असे चव्हाण म्हणाले होते. आणि नमो शेतकरी योजनेचा आणि पी एम किसान योजनेचा हप्ता एकत्रित पडू शकतो, मात्र अद्याप याची तारीख सुद्धा जाहीर झाली नाही. लवकरच याची तारीख सुद्धा जाहीर होईल मित्रांनो. त्याआधी जे तीन प्रॉब्लेम असतात ते सोल्युशन तुम्हाला सांगतो. पहा मित्रांनो, बघा शेतकरी मित्रांनो, तीन प्रॉब्लेम असतात. एक म्हणजे आधार सीडिंग स्टेटस स्टेटस जर नो असेल तर आपल्याला पोस्टाचं खातं काढावं आणि दुसरा जो प्रॉब्लेम असतो तो ई के वाय सी. आता ई के वाय सी तुम्ही घर बसल्या सुद्धा करू शकता. कसं तर ओ टी पीद्वारे ओ टी पीद्वारे आपण सुरुवातीला पी एम किसानची वेबसाईट आहे, गुगलमध्ये जा आणि पी एम किसान असं टाका. पी एम किसान टाकल्याच्या नंतर एक कोपऱ्याला ई के वाय सी नावाचं एक हे दिसेल, बॉक्स दिसेल, तिथं क्लिक करून ओ टी पीद्वारे तुम्ही सुद्धा ई के वाय सी घर बसल्या करू शकता. ही एक महत्त्वाचं आहे. तसेच तिसरा म्हणजे लँड सीडिंग एक प्रॉब्लेम असतो, तो सुद्धा आपल्या कृषी खात्यामध्ये जाऊन तुम्ही सॉल्व्ह करू शकता. हा होता महत्त्वाचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.